नमस्कार. आठवणी अर्थात अल्झायमर भाग पंधरा. आठवणी डसतात, कडकडून डसतात, दंश करतात, चावा घेतात. मग मन निळं जांभळं होऊन जातं, नशेत अलगद बुडून जातं. कैफ चढतो या नशेचा, पण एक वेगळीच झिंक. एकटाच असतो मी अनेकदा घरात, माझ्या खोलीत, खिडकीत बसलेला. पण छे, एकटा कसा? आठवणी असतात ना सोबत, अंगांगात मुरलेल्या. आई घालायची उकडांबा, श्रावणाच्या आधी खायचा नाही म्हणायची, मुरायला हवा ना चांगला. तशा आठवणी छान मुरू द्याव्यात आपल्या मनात, खोल खोल अंतर्मनात, अगदी खोल तळाशी. मग त्यातल्या काही आंबतात आणि फसफसून बाहेर येतात. वेळी अवेळी, दिवस नाही रात्र नाही, कधीही कुठेही कशाही. कधी डोळ्यातून झरतात, कधी मस्तक ठणकावतात. मग अवचित पावसाची सर येते, सगळा धुरळा खाली बसतो. आधी येतो मृदगंध आणि मग तुझ्या आठवणी. हळुवार, ठसकेबाज, निरागस, डॅम्बिस, सगळ्या सगळ्या विलक्षण मनोहरी, कारण त्या तुझ्या असतात ना आठवणी. आजोबा म्हणायचे, ज्याला भविष्यकाळ नाही तो भूतकाळात जास्त रमतो. एकदा आठवणींचं भूत मानगुटीवर बसलं की कसला आलाय भविष्यकाळ. आता आठवणी हेच माझं भूत, वर्तमान आणि भविष्य. आठवणी वारुळातल्या मुंग्याप्रमाणे असतात म्हणे. इथे कोणी बघितलंय वारुळ? पण आठवणी त्यांचंच वारूळ उभारलंय मी, भलं थोरलं. माझ्या खोलीत, खिडकीत, आयुष्यात फिरकू देत नाही मी पेस्ट कंट्रोलवाल्याला त्याच्या आसपासही. जपून ठेवल्या आहेत माझ्या आठवणी मी, काही लपवून, काही उघड्या पडून, काही विसरून. नात येते अवचित कधीमधी, आजोबा आज वार कुठला, दिनांक काय सांगा बरं. मग मी सांगतो, आज एकोणतीस फेब्रुवारी, श्रावण शुद्ध पंचमी. अरेच्चा, म्हणजे नागपंचमी की काय? पुन्हा आपल्या आठवणी फणा काढून उभ्या. मग नागपंचमी फेब्रुवारीत येऊ शकत नाही यावर नात माझं प्रबोधन करते. कुठलीही आठवण कधीही कशीही येऊन कुठेही विराजमान होऊ शकते, यावर मी तिचं जाऊ दे म्हणून आम्ही दोघेही तो विषय आणि एकमेकांना सोडून देतो. तू मला सोडलं होतंस तसंच. मिजो, असाच एक आठवणींचा दिवस दोन हजार चोवीस. आजचा बोनस. आठवणी या विषयावर हिंदी सिनेमामध्ये असंख्य गाणी आहेत. त्यातलं एक अजरामर असं मदन मोहन आणि मुकेश यांचं. आपल्या मखमली आवाजात आणि हळुवार शैलीत गातोय माझा मित्र केदार बाम. भूली हुई यादो मुझे इतना न सताओ. नमस्कार.